नमस्कार, आज आपण बनवणार आहोत घरगुती पद्धतीने कुरकुरीत पालक वडी. तर त्यासाठी सर्वात आधी आपण थोड्याशा मिरच्या, लसूण आणि जिरे हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर आता आपण पालक वडीसाठी लागणारे बेसन पीठ कालवून घेऊया. त्यासाठी दोन वाटी बेसन, एक छोटी वाटी गव्हाचं पीठ, मिक्सरमधून बारीक केलेला मसाला आणि अर्धा चमचा हळद, हे सर्व मिक्स करून घेऊ. त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकू, थोडेसे पाणी, त्यामध्ये चिमूटभर खाता सोडा, थोडेसे लिंबू पिळून घेऊ, चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. बॅटर आपला तयार आहे. आता आपण पालक वडी तळून घेणार आहोत. तर आपल्या कुरकुरीत पालक वड्या खाण्यासाठी तयार आहेत.